वाव कसले भारी रे कसले भारी मॉडल आणि हे आपले इडास कसले भारी माले कसलं काय ते दिलं सोडून ईडीला धरलंय कस काय रे बापरे बाप का मॉडल आहे रे वा वासल रे लग्न करून का मॉडल आहे रे बाप रे बाप लग्न करून फसलं नाही का मॉडल आहे वा

मोबाईल बघत होत गाई कुठली तूच दिसती मोबाईल मध्ये बघ मी नाही ही बाई कुठली नाही माझा फोटो नाही तुम्ही जाऊन लफडे करता का नाही बाई कुठली बाई कशाला बघताय नाही नाही धंदे नाही का काय कामावरून चालतो मोबाईलसाठीच बसलो होतो ग नाही हे बाई कोण आहे नाही दुसरी कोणतरी कुठली बाई ती अगं ते इंस्टा बघत होत नाही सारखं मोबाईल मध्ये फोटो घालताय कामोर आता तुम्हाला माहित असं बघ जाऊ नका बर बर बायाजव लफडा करत असल नाही ग तुझ्या शिवाय कुठं बघतो मी तुलाच बघत बसतो रत्न दिवस असं मग मग इथं आता काय बघत होते इन्स्टा बघत होत सापडत नव्हता बाईचा फोटो बघितला कुठली होती काय बर कुठली होती ती काय फोटो बघितले रोज रोज फोटो का बघताय तुम्ही म्हणत नाही बघत मला काही एडत काढले काय मी नादत नसते रोज रोज, रोज फोटो बघितल्यावर बघा डबल बघायचं नाहीतर मी माहेरला निघून जाईन राहते कुठे गेले त्यांनी तर लफडे चालू केलेत हा काय झालं काल फोटो बघतोय कोणत्या पुरीचं काय माहिती म्हणतो इष्टावरची पूर्गी इष्टावरची हां बघतोय तो इकंबर करत नाही धंद करत नाही काय नाही रानत नाही गेला राजा नाही गेला करतो कमून आताच आलो घर बाहेर गेलो आणि त्या निस्त मोबाईलत बोट घालतो ह्या पुरीचा फोटो बघतो आता हे बायको असून पुरीला फुसुरला काय बघत असतो नाही हो हं ती कशी मती ती काही पण बोलते अश्विनी कस काय म्हणते मी कस काय काय बघतलं नाही काही नाही आधी मागून मोबाईल घेतला माझा खोटं बोलती का मग खोटं नाही तर काय बोलते तुम्ही बघायला येतात का तिकडे राहणार जायचं तिकडे गुरुढोर बघायचं काम बघायचं निस्ता त्या मोबाईल मध्ये बोट घालतो इष्टाला कुणाला बोलतो कुणाला नाही घ्या नाही कुणाला बोलत नाही बोलतो तिला कुठं नाही कुठली पोरगी होती आ? ते पूर्ण बोलत होतो नाही नाही ते इष्टा बोलत होता इश्टाला एक पोरगी दिसली म्हणती म्हणते त्यासोबत चालू आहे काय म्हणतात बोलणं इथून पुढं तसले काय कुठं करू नको बर बर ती पूर्वी खोटं बोलून का आ, ती येडी आहे का काय बोलत असं खोट तू शान ती येडी आहे ती, ती ती सांगते की फोटो खो, बोलती कती आता मी त आता मीऊन झोपलोय मोबाईल बघत बसला ते मोबाईल दुसरे काय काम बघ ना का ते महत्त्वाचं दिल सोडून ते इन्स्टान फेस्टान याला बस करतो त्याला चॅटिंग करतो कायला करतो बरं बरं चालते नाही तू रान काम नाही मी तिकडे कामात राब राब राव तो रान तू इकडे बोंभर फिरतो गावात इथं बसतो कुठली करीत नाही बसलो तो मोबाईल या उड्यापासून मी रारत होतो माझ्या संग कामा आता येते शेतपुरी तुला बिकळत नाही याला इथं राहत माझ्या संग कामाला आवाज खुश रान घेऊन जायचं पुढे घालून तू इथं बसती त्याला काय झालं जायला फोटो बघतोय मी गावात गेलो की तुम्ही इथं खुशाल घरी बसता आणि खुशाल ते इंस्टाच्या कोणत्या कु, कु, बाया बघतात कोणी पोरी बघात असं असतं का आपल्या राणातले काम बघायचे उद्योग बघायचे आता उद्योगाचे दिवस हा तुला काय झालं इथं बसला खुशाल नाही बसलो तो असाय कमाले बेटे असं नाही करायचं ती पूर्वी खोटं बोलून का आता उद्या बसून याला राहणार न्यायचं तिथं उसाची दारेदारी तो खोरपायचं गावातले काम असते हा तुम्ही ती आय बी ती गाय तिथे तुला मोकार सोड खुशाल पोरग काम करत नाही मो शिकत पोरग हे होत आहे हे होत आहे आणि असे खुशाल तू हे करतो अुरी आता त्याच्यावर ध्यान तू मला सांग काय ते आधी पूर्ण कुठली पोरगी बागा बरं तुम्ही ते जाऊ आता पुन्हा आता आता मला सांग आता हे काय उद्यापासून कामात जायचं तिकडे राहणार आणि तुला कळत नाही तुला सांगता येत नाही का मी कवर दाखवतो ह्याला ऐकत नाही माझ ऐकत नाही तुम्ही पण सुनाच ऐकतात मग ती खोटं बोलू नको ती खोटं नाही बोलत काय बोलते खोट बोलत ती येडी खोटं बोलायला सुनाच ऐकायचं नाव काय तू आमचं आमचं नाही तर काय तुला आम्ही मोकळं सोडलं राहणार शिकायला तर तू असं नखरी करतो हिपोर ये मरा लागले कामा नीट ती ती कासु लागली तू सगळं सुनाच ऐकतात बोलते ते बरोबर आहे हां ती, ती शानी था। आहे तुला दिला आपलं मोकर शिकार म्हणती मोहा पोरगाला शिकवतोय मोहा पोरगाला रा, रानं सगळं काय गपचूप गपचूप अभ्यास करतो हां फोटो कशाला बघत होतो मी हां परीचे फोटो बघतो ती खोटं बोलते परी बोलते बोलते तुम्हाला सगळं सुणाचंच खरं लागतं हा सुणाचं खरं लागत आता उद्यापासून तो रानं जायचं बाजार काय नाही सुना आणि बापा दोघांना जायचं सात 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 आम्ही तर तिघा जण काम करतो तू आय तू तू आय नीच बिरलेलं तुला म्हणजे मोह पोरगाला शिकत आणि मोह पोरगाला अभ्यास करत मोह पोर कलेक्टर होणार आणि तू इकडे पोरीचे फोटो बघतो इष्टा चेन फिष्टा चेन ही पोरीला कळत ते ती शिकलेली म्हणून तिला कळतं मला नाही कळतं मग ते मला येडतच काढलं तुम्ही हा काय बर आता उद्या पासून बैल ती उरतो पाळी घालायची राहणार मी तर राहणारच आहे पोरगी मारला đi काम कर करू तू आय मारला तू जा आणि दोघं खुरपत बसा मी मागून येत जाय तू कशाला पाणी फिनी घेऊन येत जाय नाही पुरी सगळं बोलू न्य तू त्या पोरी पोरिशंघ ये बोलून पण ती पोरगी आहे मोबाईल बघत होतो म्हणजे आपण काय कुठानी पुण करायला आपण करतोय नारद काम मरून झालं ही पुरचं फोटो बघते दुसरे नखरे करतोय याला आपण करतोय तुया सासूनी बिघडले खरं याला ती मग मग अपवर्गाला शिकवतोय आणि आता लोक लग्न झाले की राहत लावते कामाला आणि आम्ही याला शिकतोय तरी याला कळणार कसं तर शिकतोय पप्पाला याला कळतय आता दुसऱ्या बारीने याने काही हे केलं चाळी केले की मला सांगायचं हा मग मी सांगतो काय ते आणि तुपले माया त्या सासू जमीन बुक हातो तिने विकले याला ती गायराठी खरी तेव्हा ती मग अपवर्गाला शिकतोय मग अपवर्ग किती अभ्यास करतो तुम्ही काही म्हणतात त्याला तुम्हाला सासऱ्याला मध्ये आणि आपल्या नाव नावपगी आणि आपण लागून मराडा कामानी तिला आहे काई न्यात पोरगा सासरी बिघडून ठेवला त्याच्या आईने बिघडल्या त्याला कळ ना असं असतं काय कुठं हे उग मोकार पण उघं मोकार चाललाय असं असतं का याला काही अर्थ नाही काहीत नाही आपलं आपलं आपण लागून मराडा कामानी हे असं खुशाल आल बेजारी मला तर नवर बायला आजू वाटायला लागली दुसऱ्या संघाला लवकर करतंय कशी शिक्षण शिक्षा ट्रा नशा पास काय असा कायला पाटीला मरून ले नाटक करतोय काय होय ना नाही कळत नाही त्याला ते सांगितलं आता आता इथं पुडा ये ती येडन केलं की मी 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 हाय म्हणून आदली दुसरी असती तर निघून गेली असते असलेपशी कोण आणायचे भक्त दुसरे, आसले, आसले आ दुसरे फोटो आ बरात आ बघ आता बघा काय काम उठा कार बसता इथं कार आधार पडता लडी कोण काम धरली बघायचे बघा जरा आता